काय हालत झाली बघा त्याची.
पॅक पॅक मारतो.
यो बंदा पॅक मारतोय वाटतं. त्याला गाईज भाईची गाडी ready. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अशी ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाहेर जाऊ, पाय वगैरे परू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव तुलसी माते की जय. काय झाला आता पाय वगैरे परून कडक ऊन टाकलाय, कडक मस्त आहे की ऊन टाकलाय, पण जरा मस्त वाटते थंड थंड. गाडी आणायला पण जायचं आहे, गाडी आणायला गेलो केला शेटचा जेवण वगैरे झाला का जाव. काय बनवलं जेवण?
छोले.
काय? अरे इकडं बघ,
छोलेची भाजी. छोलेची भाजी.
असं आहे का? मग तिकडे काय बघत होते?
चाललो बाहेर.
त्यावर तिने मस्त की तो पराठा दिलाय, तो खाऊन घेते.
काय?
काय मस्त आता निकिता शेटनी पराठा दिलाय, पराठा खावाला. भूक लागलेली जरा जरा, लय बाय लागते पण स्कूल उशूला हर्षूला स्कूलला जावाला बनवलेला लय बाय लागते. काय बाबू आला स्कूलमधून, जी वॅगन घेऊन आला, जी वॅगन. नाही रे बाबू, ए बाबू.
याच्या चिट्ट्या काय ठेवल्या मी याच्या?
गाईज आलो का सुलतानला जेवायला द्यायला दही. बघा सुलतान भाई काय देख रहा है रे. <laughs> चला गाईज, याला जेवण वगैरे भरून झाला. ए चल वाघा बाहेर नाही चालू आता गाडी आणायला. शरम भाईला घेतल्या सोबत स्कूटी घेऊन, तो येईन स्कूटी घेऊन घरानं, मी थांबल तिथेच. गाईज आलो रोशन भाईच्या इथं. रोशन भाई सांगते टायर टाक नवीन अजून दोन. चला टायर बघायला जाऊ. कुठं जाऊ टायर बघायला बोला असतो?
टायर बघायला इथं आपले नॅशनल टायर इथं पलस पाटील
कुठं तो? ठीक आहे, हिमालय पंजाब जवळ.
हिमालय पंजाब साईड.
ओके. अजून मागच्या किकीचा काम केला, धावणं लांब फिरायला बिंदास
बिंदास एकदम कडक.
गाय भिंगारीवर आलोय का टायर बघायला रोशन भाईच्या वलकीवर. गाय स्टेपनी तर बघाच चालली का टायर काढलाय बाहेर. काय हालत झाली बघा त्याची, कशी लय हालत बेकार झाली. काय गाडी चालणार आहे. फादरने पंक्चर मध्ये चालवला म्हणून यावर बेकार झाला. त्याला समजलाच नाही गाडी पंक्चर आहे म्हणून, डायरेक्ट चाललाय तो.
हा सेट त्याच्यात फायनान्स असेल तर चारही करून टाकून घ्या. चारही टायर टाकून द्या ना.
नाही बाबा, कॅश कॅश. काय टायर बसव बसव टायर बसवताना रोनक भाई पण आला इकडं. त्याची पण गाडी काम अडकली पनवेलला आणि इथं आलाय तो. <laughs> आता अलाइनमेंट करायचं, अलाइनमेंट. काहीच गाडी टायर वगैरे सगळं टाकून झाला. हे बघा, आणि एखादी नवीन टाकला, सेल टाकलं, लय यो काम एक नंबर झाला. चला आता इथं गोविंदा हॉटेलला आलोय. आज उपास आहे ना, सूप बी पिऊन जाते जरा, कशाला कसा तरी वाटतंय. रोन्या भाईला नाही उपास. काहीच मस्त काही थोडाफार काय त्या चना वाटाणा खाल्लं आणि चाललो आता घरी. कालोख पडला, कंटाळा आला आता. का जाऊन फ्रेश होते असं वाटतंय. काय आलो होता घरी आयला घर आहे नाही तर दोघं दिसलं. कुठं चाललो? कुठं
वरती बघ जा कोण आहे.
कोण आहे?
बघ जा तू, बघून जा. ये कुठं आहे, कोण आहे? भाऊ जा, कोण आहे? बघ तिथे कोण आहे. बंदा बंद.
बंदा पॅक मारते का काय?
ओय, चल चल, बॅक बॅक मारतो.
या बंदा पॅक मारते वाटत.
दे ना, मला दे, मला दे ना.
बंदी कुठे आहे मग? बंदी
हे बा, मी चाकणा पण खातो.
ही बंदी इकडे बसली.
म्हणाले ही बारकी का? ही बारकी म्हणजे
हा, ही फ्री फायरची बंदी. हा
काय प्रेम केलाय.
चला फ्रेश वगैरे हो. चला कटाळले दिवसभर.
हा जा फ्रेश पहिले.
आज पेरू घेतला का? कोणाला पेरू पेरू कुठे गेला रे आपला शायशाय?
मी बोलतो नाही बोल.
ए शायशाय एक र
आले आले थांब.
असं गाणे बोलत ते शाय शाय शाय.
दे मी बनवून आणतो ब्लॉग आजच्या गावाचा. आले आले आले.
अख्खे गावात आणतो बोलतो बनवून.
एकदा बोलून दाखव, दाखव ना. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो. थंडीचा जॅकेट घातला, जॅकेट आणि चड्डी. चला जेवायला बसत आता जेवायला. अरे बापरे, इकडे रोनक भाई आला. त्याची गाडी कामाला टाकली ना, ती आणा जाऊची आम्हाला. 5 मिनिटं दे भाई, 5 मिनिटं.
पाच
यो भाई कौशा अभ्यास करतोय. जेवलास का रे तू? नाही तर बस.
जाऊ जरा सरळ.
गाईज आता मस्त जेवण वगैरे झालं आणि भाईची चालू गाडी आणायला. भाई गाडीला बुटा घालते, पनवेलला जावला भाई बुटा घालते.
चल, तुमचं कधी खर्च होते ते बघायला लागेल. अंगावर येते का काय गाडीचं?
काय झाला?
किती खर्च होते बघायला लागेल.
खर्च काय आहे, लेनदेन चालूच असतं दुनिया. गाईज बाईची गाडी झाली झाली करून बघायला आलो, न्यावाला पण आलो. आणि गाडी बघा, ही बघा गाडी बाईची अशीच खोलली अजून. हो बाबाची बाबाची तुझी गाडी सांग आता.
अर्धा तास लागली. सगळा बसवतील रे ते खोललेलं सगळा.
काय जावता मग,
चल पनवेल लक्ष आलो तर काय.
चल लगीन करा तुला पोर बघू पनवेलला वडा लेकला. काय झालं होतं वडा लेकला? बाई बाईचं जमवतो ना आता इथे कुठं तर काहीतरी. आलतो भाईचं काम करायला आणि इथं मिनी शॉपिंग केली. हे बघा शूज घेतले, शूज. लय मोठा दुकान आहे ह्यो. लय महाग दुकान आहे ह्यो. चला काय ये दुकानात गेलतो, ये काय तो पदयात्रिका काय ते दुकानात गेलतो, दोन लहान ते दुकानात गेलो. <laughs> चला काय भाईची गाडी रेडी. चला निघतो तर घरा. मला लय बेकार झोप आली अजून, सुलतानाच्या वाटा टाकत आहे मला, लयच बेकार झोप आली. चला गाईज फालुदा घेतले, फालुदा. चला काय झालं होता घरी शिंगा. चला जरा जरा खाते काहीतरी आणि झोपते. चला तर आजचा ब्लॉग आहे ना इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.